या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार मंडळी, पोलीस माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आपण सध्या खेतवाडीच्या सहाव्या गलीत मुंबई सम्राट मंडळात आपण आलेलो आहे. इकडे मंडळाचे काही सभासद आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अ, साधारण किती वर्षापूर्वी या मंडळाची स्थापना झालेली आहे?
ही स्थापना एकोणीसशे एकोणसाठमध्ये झाली.
एकोणीसशे एकोणसाठ. अ, काय या वर्षाची काय थीम आहे? या वर्षाचा काय एक विशिष्ट काय आहे?
यावर्षी तिने पंढरपूरचं मंदिर इकडे साकारलं गेलं आहे, प्रति पंढरपूर म्हणतात, तसं विराजमान झालेलं आहे.
अ, दररोज क्या काय संख्येने भाविक या ठिकाणी दर्शन घ्यायला येतात? म्हणजे कसं त्यांची व्यवस्था कशी होते, किती संख्येने भाविक येतात
जवळ नाही ना म्हटलं तर प्रत्येक दिवशी सात ते आठ लाख पब्लिक येतात खेतवाडीमध्ये.
आणि त्यांची कशी व्यवस्था होते? म्हणजे एवढे सात ते आठ लाख पब्लिक येतं तर त्यांची कशी व्यवस्था होते आणि त्यांना एक जर तुम्हाला संदेश द्यायचा असेल तर तुम्ही तो काय देऊ इच्छिता?
ते सध्या मी काळजी म्हणजे ह्या पद्धतीने घेतो, जसे लाईनीमध्ये गणेश भक्तगण असतात, त्यांना काही पाणी ताण बिण असेल तर पाणी सोय केलेली आहे, मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे बाहेर, आणि कधी कोणी मुलं हरवली तर त्यांच्यासाठी अनाऊन्समेंट, सेंट्रल अनाऊन्समेंट आहे बाहेर, त्याची काळजी घेतो. आणि एक संदेश म्हणजे असा की गणभक्तांनी जावं, दर्शन घ्यावं, प्रत्येक मंडळात जावं, स्वतःची काळजी घ्यावं, आरोग्य निरोगी ठेवा, ही चरणी प्रार्थना करतो.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.